आलेला आहे, काय म्हणाल?
100%.
खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन रोहित सामने.
कोरटकरला आता ताब्यात घेणं बरीच टीका टिप्पणी होते.
प्रशांत कोरटकरला आणि जे विरोधक टीका करत होते त्यांनी आता आपला सूर बदललाय.
हे पहा, अतिशय चांगली बाब झालेली आहे. कोरटकर सारखे लोक ज्या तोंडाने आपण अन्न खातो त्याच तोंडाने अतिशय चुकीच्या पद्धतीने हे युग पुरुषाबद्दल या ठिकाणी बोललेले आहेत. आणि माझं तर मत असं आहे की आता सध्या कायद्यामध्ये अस्तित्वात असलेल्या फक्त कायद्याचा वापर न करता यांच्यावरती अशी काही कारवाई करावी की परत भविष्यामध्ये कुठलाही प्रशांत कोरटकर जन्माला येऊ नये.
चालू चालू
आदित्य ठाकरे बोलतायत, आज नागपूर दंगलीमधील आरोपीच्या घरावर ज्या प्रकारे बुलडोजर चालवला, तसंच तुम्ही आता कोरटकर आणि भगतसिंग कोश्यारींच्या घरावर चालवा.
आहे. हा बघ. Hello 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 hello
आणि धिंड काढणार का?
100% चालतील
धिंड
hello hello hello
ना.
काढणार का कोरटकरची?
hello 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 hello.
Faheem खानच्या बद्दल एवढं प्रेम त्यांना कशामुळे आलंय?
चालू आहे रे.
फहीम खान जे माणसं गोळा करून पोलिसांच्या वरती दगडं फेकतात, औरंगजेबाचा उदो उदो करतात, त्यांच्या घरावरती चालला पाहिजे.
काय नवीन?
आम्ही ठीक आहे ना, माझं मत असं आहे की प्रशांत कोरटकर याला फक्त अस्तित्वात असलेल्या कायद्यामध्येच नाही, आणखी जास्त कुठल्याही टोकाची कोणतीही भूमिका यांच्या बाबतीत घेतली तरी आम्ही त्याचा सन्मानच करू.
नक्कीच. आपण या सगळ्या घटनेमध्ये आपण जर पाहिलं तर एकीकडे टीका टिप्पणी होते, दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या पद्धतीने अपमान होतोय, विरोधकांच्या हाती आयतं पोलीस लागलं होतं, कारण थेट गृह मंत्रालयावरच निशाणा साधला जातो.
नाही नाही नाही, प्रशांत कोरटकरच्या बाबतीत कुणीतरी चांगलं बोललंय का? विरोधकांत म्हणले असं थोडीच आहे. प्रशांत कोरटकर सारख्या या असल्या भंगार अवलादी ज्या आहेत यांच्यावरती कोणीच चांगलं बोलणार नाही, कोणी त्याचं समर्थन करणार नाही.
नक्कीच. आज ते कुणाल कामरा याच्यावर सुद्धा आता
कुणाल कामरा प्रकरणाबद्दल काय बोलायचं तुम्ही?
हे कुणाल कामरा हे असले सुद्धा विक्षिप्तच लोक म्हणायचे नाही. अरे बाबा, तुला विडंबन करायचं तर दुसरं करणार. शिंदे साहेबांचं कशासाठी केलं?
उद्धव ठाकरे समर्थन करतात मात्र
आता ते संजय राऊत साहेबांनी केलं की ते साहेब करणारच ना.
राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांचा मेळावा बोलवला होता, ते म्हणाले सगळे खोके भाई आहेत.
ओके, आता इतर कोणाचं काही घेऊ नका प्लीज.